रेल्वेची पाचवी सहावी मार्गिका, कल्याण यार्ड रिमॉडेलिंग, सरकते जिने, होम प्लॅटफॉर्म, कॉन्क्रीटच्या रस्त्यांचं जाळं, रिंग रोड, विठ्ठलवाडी कल्याण उन्नत मार्ग, माणकोली मोठागाव उड्डाणपूल, ऐरोली कटाई फ्रीवे, भिवंडी तळोजा मेट्रो असे गेमचेंजर प्रकल्प श्रीकांत शिंदे यांच्या कार्यकाळात झाले. कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर, अंबरनाथ येथील वैद्यकीय सोयी सुविधांमध्ये आमूलाग्र बदल घडल्याचं एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या कार्य अहवाल प्रकाशनामध्ये ते बोलत होते. मी वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचा मुख्य नेता, राज्याचा मुख्यमंत्री आणि तुमच्या खासदारांचा पिता अशी तिहेरी भूमिकेत तुमच्यासमोर उभा आहे. डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी गेल्या 10 वर्षात केलेल्या विकास कामांची गाडी नुसती राईट ट्रॅकवरच नाही तर फुल स्पीडनं सुरू आहे. आज तो नुसता खासदार नाही तर संसदरत्न असल्याचा अभिमान वाटत असल्याचं मत शिंदे यांनी व्यक्त केलं. बाळासाहेबांचे आशीर्वाद, मोदीजींनी दाखवलेला विश्वास आणि महायुतीच्या कार्यकर्त्यांनी घेतलेल्या मेहनतीमुळे इतकी डोंगरा एवढी कामं करणं शक्य झाल्याचं या प्रसंगी सांगितलं. खरे वाघ आम्हीच असून काही नकली वाघ डोंबिवलीमध्ये येऊन पोकळ डरकाळ्या फोडून गेले. मात्र हा एकनाथ शिंदे रिंग मास्टर असून वाघांचे कातडे पांगून फिरणाऱ्या शेळ्यांना चांगलंच ओळखून आहे असं सांगून विरोधकांना त्यांनी इशारा दिला. यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष प्रमोद हिंदूराव, आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, मनसेचे आमदार राजू पाटील, कोकण शिक्षक मतदारसंघाचे आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, माजी आमदार जगन्नाथ शिंदे, रिपाई आठवले गटाचे प्रल्हाद जाधव, रिपाई जिल्हाध्यक्ष भगवान भालेराव, शिवसेना जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे, प्रवक्ते राहुल लोंढे, युवासेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक, युवासेना सचिव दीपेश म्हात्रे, राष्ट्रवादी प्रदेश सचिव भरत गंगोत्री, महिला आघाडी जिल्हाप्रमुख सौलता पाटील यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते.